नमस्कार मंडळी, मी Sandeep Gawde, तुमचं सर्वांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. रे बघा, अभि, मी, जयदास, राकेश आम्ही निघालो.
आम्ही निघालो आहोत कोल्हापूरला. गुड मॉर्निंग, सुप्रभात.
अजून
आणि आम्ही चालवप्रमाणे आता हे किती बरोबर
किती पर्व सांग रे.
14 वर्ष इकडे आहे.
एक एक तप पूर्ण केलेलं आहे सर्वांनी.
आणि आम्ही आता चाललो कोल्हापूरला.
मी सोडून.
पहिले जाणार आम्ही
महडला.
नेहमीप्रमाणे बाप्पाच्या दर्शनाला आम्ही जाणार आणि नंतर सुरुवात होणार आमच्या प्रवासाला.
सुरुवात होणार.
आणि आता प्रदीप यांनी घेतलेली आहे एनर्जी ड्रिंक स्टिंग.
तुम्ही पण घ्या.
निलूंच्या दुकानात सगळी लुटमार झालेली आहे. आणि निलू, चल बाबा, काय दुकानात आज पण धंदा करतो काय तू? चला चला, गणपती बाप्पा. मंडळी, आम्ही आलो आता पहिले महडला आणि बाप्पाचं दर्शन घेणार आणि आमच्या प्रवासाची सुरुवात होणार.
आम्ही आता नाश्ता करायला थांबलेलो आहोत आणि पुण्यात आलो म्हणजे पुण्याची स्पेशल पुणेरी मिसळ. हे बघा,
वडगावची का? वडगाव.
निलू गावडे.
खास मी आणले ना इकडे.
हो का? इकडे आणलंय.
हो हो.
निळूने आणलेलं आहे. निलूच्या मामाच्या मावशीच्या काकाच्या पोरीचा हॉटेल आहे वडगावचा, शर्तींचा.
जय मरीआई माता आई शिव शंभो पप्पा गणपती भाऊ की जय.
सूरज चव्हाण फॅन.
बुकेट.
पद्या. कसा आहे पद्या सूरज चव्हाण येऊ?
SQR को झडको बुक्के टेंगुल विनर सूरज चव्हाण होणार आणि 2 नंबर माझा नावाचा माणूस होणार अभिजित.
अभिजित का?
सावंत.
अभिजित टोबरे. दाबुक झुपुक.
झापूक झुपूक गोलीगत काय प्रकार.
काय प्रकार?
बाई.
बाई.
झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक बाई. काय प्रकार पागल.
काय रे बाळू?
SQRQ ZQ बुक्की टेंगुल.
मंडळी, अर्ध्या वाटेपर्यंत आम्ही पोचलो, पण ह्या पोरांचा आहे ना पोरींच्या पलीकडे सोलेत नुसतं फोटो. आला पोरी तरी कमी काढत असतील फोटो. हे बघा, आता गाला बिला वाटव ना, असा असा गाला वाटव. दाढी अशी वाढवले का उस्मान दिसतंय.
हाय गाईज, उस्मान. अरे काय तुमच्यात दम आहे ना, उस्मान तर उस्मान भाई. आणि अरे या जयदासला फोटो काढायला सांगितला अभिजितचा, तर काढला नाही.
हे बघ, हे बघ.
त्याचा फोटो नाही काढला.
पोरीचा पोज आपला काढू तर आपला. तर चला, आता फोटो शूट झालेला आहे आणि आता जाऊया आपण बुक्की टेंगुल SQRQZQ.
जय मरीआई माता शिवशंभो पप्पा गणपती भाऊ.
चला चला चला.
चला निघा.
लाव कॉल.
आम्ही आता पोचलेलो आहोत कोल्हापूर सिटीमध्ये.
माझा म्हणा अभ्या, कॉल लावायच्या आपला डायरेक्ट पार्किंगला जाऊ.
हा.
तो बरा पडतो तिथे, आपल्याला गाडी लावायला पण भेटते.
आणि मग सांगायला पण भेटतो की या पार्किंगला आम्ही आहोत.
ए निलू, किती अंतर आहे आता मंदिर?
असेल 1.5 किलोमीटर.
1.5 किलोमीटर मग आलो म्हणजे आपण. अभि, आपण आता महालक्ष्मी देवीला आता भेटणार थोड्या वेळातच. पहिले जाऊ, रूम घेऊ आणि फ्रेश होऊ मस्तपैकी. काय बोलतो?
तर खूप थकलेलो होतो आम्ही. 8 तास झाले प्रवास चालू आहे आमचा.
8 तास आम्ही प्रवास केलेला आहे.
आणि आज काय आपलं दर्शन भेटणार नाही.
हा. आणि
आणि आज काय आम्ही दर्शन घेणार नाही, उद्या पहाटे दर्शन घेणार आणि तसंच निघणार आम्ही गणपतीपुळे.
गणपती पुळे.
ए बघू, आपण फ्रेश होऊ, नंतर बघू दर्शनाला काय असेल. काही जास्त गर्दी नसेल तर दर्शन घेऊ मस्त एकदम.
आरवी नसला तर.
आणि बघू, याला ॲम्ब्युलन्स आली.
कसले आले बघ रेंगत. परत आले.
तू ऍक्सिडेंट झाला आज तो.
नाही, काहीतरी ऍक्सिडेंट झाला असं. तर चला
आलं बरं.
ठीक ओके, ठीक ओके.
जाऊया पहिले मंदिराजवळ आणि मस्त रूम शोधूया.
होणार गाडी.
अरे मग सवडी
पाटण्यातरी की जांभळी काहीतरी प्रोग्राम आहे जोरात.
काहीतरी प्रोग्राम आहे इथे आज बना, पोलीस बिलीस बंदोबस्त जाम आहे.
काय बी ते.
तर मंडळी, आम्ही कोल्हापूरला पोचलेलो आहोत आणि पार्किंगला गाडी लावलेली आहे आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही ज्या हॉटेलला रूम घेतो तिथेच आलोत. काय रे, बघून जा पहिला रूम बघायची काही गरज नाही, आपण दरवर्षी घेतोच. चला तरी बघून घेऊ, चला. तर चला, रूमचा टर्न झालेला आहे आमचा. आता आम्ही मस्त फ्रेश होणार आणि आणि ना नाही ना बा, फ्रेश होऊन लगे बाजारात फिरायला जाऊ.
आणि 2 तास आराम करणार, त्याच्यानंतर बघू काय ते. हो.
आणि शॉपिंग आम्ही आजच करणार आहोत, कारण उद्या आम्हाला दुसरीकडे जायचं आहे, आमचं प्लॅनिंग.
शॉपिंग बिपिंग सगळे आज करून टाकू. दुसरीकडे जायचे प्लॅनिंग बघू आता.
आणि आम्हाला उद्या दर्शन भेटणार आहे पहाटे, त्याच्यामुळे आम्ही लवकर.
सकाळी लवकर उठलो तर मस्त जाऊ.
मोदीचं आपलं
चला. काय रे अभ्या, खूपच गर्दी आहे रे.
तर मंडळी, मंदिराच्या आवारात आलेलो, पण गर्दी बघून आम्ही कॅन्सल केला दर्शन घ्यायचा आणि उद्या सकाळी मस्तपैकी दर्शन घेऊ आपण. चला, फ्रेश मूडमध्ये एकदम. चलो, तर आता पहिले आम्ही मार्केट फिरून घेऊ. तुम्ही गर्दी बघू शकता, काय भन्नाट गर्दी आहे. करतो ना मार्केट.
चल का तुला हे घ्यायचे?
फुला.
फायबरचे.
फायबर आहे ना?
नंतर.
इथं देवी आहे ना रे? इकडं दर्शन दिसतंय बघ.
140, 140.
पाव पाव पाव.
एक पाव किलो एक तुम्हाला दोन.
मला एक.
काय काय?
देव मंदिर. एकच पाव, एकच पाव.
एक दोन, तुला दोन ना?
1, 2, 3, 4, 140.
एक पेढा द्या, एक द्या ना, टेस्टला बघू द्या.
5 तारीख को, 5 तारीख के बाद वापस बोला 6 तारीख को.
हा, तर मंडळी, आता आम्ही मस्त बाजारात फिरून आलो आणि जेवून आलो. आणि आता हे बघा, प्रदीप जांभळे आणि जयेश गडगे आता भरपूर आराम करतात मस्तपैकी, ते दमलेले आहेत भरपूर. शुभ सकाळ मंडळी. आम्ही आता मस्त एकदम फ्रेश झालेलो आहोत आणि देवीच्या दर्शनाला जाणार आहोत. त्याच्या आधी पोरांना फ्रेश व्हायचं आहे एकदम. चहा पित आहेत अमृततुल्य. कुठे गोडवा चहा. निळू निळू खातोय पिलेस. अभि, तू नाही चहा पी?
Good morning,
good morning. ती अभि आमच्या आधी.
आता आम्ही चाललो चहा. आम्ही उठल्या उठल्या आंघोळ केली.
ते हाताची घडी काढ.
नाही नाही, ते परीक्षेला उभा आहे.
राहू दे.
तो काय तू करतो तो डायलॉग मारतो.
झापूक झुपूक कर.
फक्त पैसे जास्त
ए, पण गेल्या वर्षीपेक्षा गर्दी कमी वाटते इथं आज तरी. नाही बाबा.
कट कर दो. आपण परत शूटिंग घेऊ.
आमचं दर्शन एकदम चांगल्या प्रकारे झालेलं आहे आणि एकदम प्रसन्न वाटते आम्हाला. प्रत्येक नवरात्र असल्यामुळं प्रत्येक ठिकाणी जो काय कार्यक्रम चालू आहे, भजन चालू आहे आणि सहस्त्रनामावली वगैरे चालू आहे. अभ्या, कसा वाटला दर्शन घेऊन?
खूप मस्त वाटला.
मी दर्शन घेऊन दिला.
हां हां हां. आम्हाला दर्शन आमच्या प्रदीपमुळे झालेलं आहे, कारण की प्रदीपची आमची थोडीशी सेटिंग होती. प्रदीपचे पुजारी एक ओळखीचे होते, तर आम्हाला एकदम दर्शन VIP याच्यामध्ये 10 मिनिटात दर्शन, VIP दर्शन आमचं झालेलं आहे. त्यामुळे आम्हाला एकदम क्विक दर्शन झालं 10 मिनिटात, नाही तर आम्हाला 2-2 तास थांबायला लागलं असतं. अरे, 100 फोटो काढला असतील हे.
याचा काढ ना, याचा काढ एक त्याचा.
फोटो काढू का? थांब, काढतो. तर मंडळी, आता आम्ही निळवणी आणि मी मस्तपैकी लाडू घेतलेले आहेत.
हे बघा लाडू.
इकडे उत्तर दरवाजा आहे, उत्तर दरवाजाच्या साईडलाच तिकडे
किती लाडू घेतले?
500 रुपये.
प्रसाद भेटतो, 10 रुपयाला एक लाडू. असे आम्ही जजासनी, निळवणी आणि मी सगळ्यांनी घेतलेले आहेत गावकीसाठी. तुझ्या गावकी जरा जास्त घेतलं ओळखी, त्यामुळं बाबा काय विषय आहे.
काय रे, किती घेतलेस?
पांडव कितने थे?
पाच बस झाले.
पांडव कितने रे?
पाच.
पिशवी घ्या, पाठी बोललो होतो.
अभि, किती घेतलेस रे? पाच.
पाच घेतले, टाक्याला पाच दिले, पैसे नाही त्याच्याकडे.
पैसे नाही, गरीब येतो.
ऑनलाईन येते.
दुसरा माया.
श्रीमंत लोकांचे.
श्रीमंत लोकांकडे कॅश नसते, माहितीये का?
पैसे पहिले दे.
तिकडं बघ, तिकडं बघ. आता बायकोशी बोलवलं का? बायकोचा व्हिडिओ कॉल.
बाबू बाबू.
बाबू कुठे? हे अबे, चल पटकन.
इथून घ्यायचे आपल्याला लाडू.
इथं आपला
एक एक.
फ्री लड्डू. दर्शन बिर्शन झालेलं आहे आमचं आणि आत्ता खरेदी विरेदी करून आम्ही, हो हो, मसाला डोसा एक. तर आम्ही आलेलो आहोत नाश्ता करायला. अभिने मसाला डोसा घेतला आहे आणि आम्ही सगळेच मसाला डोसा घेतलेला आहे.
परंतु हे
निलू घसारलाय खायला, दाखव तुम्हाला.
असा पटकन काय?
त्या डोक्याचे पण केलं सेम ना, दाढीचे पण केलं सेमच येतो. हा.
उलटा उलटा बाबू.
मसाला डोसा आलोय, आम्ही आता खाऊन घेतो. चलो. तर मंडळी, आता आम्ही कोल्हापूरवरून निघालो आहोत.
इथं पण आता होईल.
बघा.
बघा.
एकदम सगळे फ्रेश मूड मध्ये.
मस्त दर्शन झालेलं आहे.
आणि
आता आम्ही निघालो आहोत Ganpatipule.
छान असं.
Ganpati Pune.
Okay.
मस्त असं दर्शन झालेलं आहे आमचं कोल्हापूरचं, महालक्ष्मीचं, आंबे मातेचं.
SQRQ. विजय झाल्याबद्दल आपले.
तर आम्ही आता निघालेलो आहोत गणपतीपुळे.
चला.
चला.
आता आम्ही निघालो Ratnagiri गणपतीपुळे.
हा, बेल्ट लावा रे पद्या.
चला. अंबे माते की दुर्गा माते की.
जय.
जय.
आम्हाला गाडी जायला तर वाट नाही, तर हे हातगाडीवाले आलेले आहेत.
आमचे शेठ प्रदीप शेठ.
ओ भैया, ओ प्रदीप भैया, अरे निकालो गाडी तुम्हारी हातगाडी.
अरे, बीच में रखे थे रे भैया जी.
अरे, बेल्ट लावा.
लावतो, लावतो.
हे आमचे उलटे आणि सीधे सेम सेम आहेत ते असे.
थांब, थांब, एक गणपतीचा गाणं
उलटा बाबला.
उलटा उलटे. हे निळू.
तुझा हे मोबाईल राहिले आता.
निळू आमचे आता ड्रायव्हर झालेले आहेत.
पुढे.
एक नंबर, एक नंबर.
तर मित्रांनो, कोल्हापूरवरून आम्ही चाललो कुठे रे?
Ganpatipule.
तर मित्रांनो, कोल्हापूरवरून आम्ही चाललो गणपतीपुळेला आणि एक घाट लागलाय. घाटाचं नाव काय आम्हाला माहीत नाही.
आंबोली घाट.
<laughs> आंबोली नाही तर सीन बाग असला भारी आहे. काय पाद्या, एक नंबर ना?
आंबोली घाट.
निक्की तांबोळी.
सूरज चव्हाण.
सूरज चव्हाण घाट. एक नंबर सीन आहे. हा, आलो मी, आलो आलो आलो.
काय बोलतो नीलू?
सो गाईज, आम्ही आता पाहिले कारवीची फुले आणि ही कारवीची फुले
ही बघा, ही लोणावळ्याला नुसती तरपडायला येतात लोक, पण इथंशी आहे बघा.
तुम्ही बघितली.
ताटे ताटे.
लोणावळ्याला आम्ही गेलेलो, लोणावळ्याचा पण आस्वाद घेतला फुलांचा.
लोणावळ्याला काय नव्हती फुलानुसती गवतात राहिलं तुम्ही.
कारवीची फुलं याला बोलतात.
याला बोलतात ओरिजिनल कारवीची फुले.
ताटे झाले.
ही 7 वर्षातून एकदा येतात, बरोबर ना?
आम्ही लोणावळ्याला पण जाऊन आलो आणि लोक जाणार होती लोणावळ्याला, पण ते काही कारणास्तव गेली नाही.
Yes yes yes.
भारी आहे पण.
You right.
कसं आहे बाळू, छान आहेत का?
ऍक्च्युली
हा.
मागणं गाडी आली तर.
7 वर्षातून येतात, पण तो ऍक्च्युली तुम्ही जरा साईडला व्हा,
ऍक्च्युली
आम्हाला ऍक्च्युली करायला लागेल इथं.
आणि खूप मस्त असं वातावरण आहे इकडे आणि कारवीची फुलं त्यांचे थाटे झालेले आहेत आता आणि 7 वर्षातून येतात असं आम्ही ऐकलेलं आहे आणि गवतात जास्त जाऊ नका.
आणि हेच ते कारवीची फुले.
हा दुसरा.
हे बघ, इथं हे सेल्फी बघा, ही सेल्फी बघा च्या गावात.
कारवीची फुले दाखवतोय मोबाईल मध्ये.
Clicking the wow.
हे बघ.
इसे बोलते हैं नीला फूल.
कारवी का फूल.
सो बाप्या, तुम्हाला काय बोलायचं आहे याबद्दल?
आमच्या बरोबर
इथे वन्य प्राणी आहेत दाखवलेला आहे, पण आता भेटत का ना आम्हाला.
संदीप.
मोर शोधून शोधून दमलो, पण मोर का आम्हाला दिसला नाही.
हे आमचे जांभळीचे मिनी सूरज चव्हाण.
मिनी सूरज चव्हाण.
आणि आमच्या उलटा पुलटा बावला आणि त्याची उलटी मंडी केली तरी ते केस
SQRQZQ.
कवटा सांगा होतं काढायला.
या आमच्या पोरांचा जिकडे जाईल तिकडं नुसता सेल्फी ना फोटो. नशीब सगळ्यांची लग्न आल्यात काय आता.
मध्येच बसाय गरज आहे म्हणजे मी मध्ये बसणार होतो.
नाही.
चल ये, चल बाबा, बसा पोरा ये. अबे बस, चल पटकन, चल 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 चल, बसा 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 बसा. झापूक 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 झापूक.
पण तुम्ही गाडीच नाही खाल्ली नाही ना.
चला गणपती बाप्पा.
बघा बापा, किती स्वच्छ पाणी आहे.
मग हा आरे वारे बीच.
पुढं बघ.
आरे वारे बीच.
मोरबे मोरबे.
मोरबेडम.
काय? कोकणात आलो हीच मजा आहे. आमचा ड्रायव्हर बघा.
ड्रायव्हर काका.
कानात काहीतरी मशीन घातली कसली तरी.
हे बघ, असं वाटतं इथं झालं रे खरं.
ओढ्या वगैरे बघ.
नारळ पाणी स्वस्त असं ना नेलं?
हो, 50,000 रुपये असेल.
स्वस्त नाही बाई, जिथं पिकतो तिथंच महाग असतो उलट जास्त. हे एक नंबर बीच वाटते बा. बीच खूप छान वाटते हा, हे बघ.
कडक वाटतं ना एकदम.
असं वाटतं गोव्याला आलाय. एकच नंबर, एकच नंबर.
तर
बघा, शुद्ध पाणी.
तिला वागवेल ग.
नवरात्र काय गो भैवाणी. नवरा तुच काय गो.
तर भरपूर प्रवास करून आम्ही पोचलेलो आहोत गणपतीपुळे बाप्पाचं दर्शन घ्यायला.
काल काकडी कापली ना.
ए चल अभ्या, अभ्या तू पार असं झोपातून उठल्यावर का वाटतंय?
झोपेत झोपेलो मी.
तोंड बिंड धुवायला लागेल मस्त वेगळी एकदम. ए बाबा हो चला, मेकअप मेकअप पावडर
हा.
लय.
बरं झालं असं झालं.
पद्या अचानक प्लॅन झाला पण आता बरं वाटतं ना एकदम. कोकणात आलाय म्हणून.
गणपतीपुळेला आता खूप वर्षातून आलो कारण
लास्ट टाइम
9वी 10वीला आलेलो.
11वीला तरी असेल.
लग्नाच्या
प्लॅन मध्ये आपला काय नव्हता, कोल्हापूरला दर्शन झाल्यानंतर आपण ठरवला. बरं वाटतं चला. काय रे पोरा, झाला का मेकअप? हॅलो, काय रे बाळा,
Sandeep Gawde ब्लॉग चालला.
बोलतोय बा आता यो. गर्दी काहीच नाही. चप्पल फ्री, मोफत चप्पल स्टँड होतं जिथं चप्पल काढलेले आहेत आम्ही. हे पण थंडा वाटतंय बा इथं मस्त. आता आपण पोचलेलो आहोत मंदिरात. तिकडं बीच आहे. तर मंडळी दर्शन झालेलं आहे, एकदम निवांत दर्शन झालेलं आहे, कारण की पब्लिक अजिबातच नव्हती, गर्दी अजिबातच नाही.
हे काय रे?
तुम्ही बघू शकता मंदिराचा आवार पूर्ण रिकामा आहे डायरेक्ट. आम्हीच आहोत, बाकीचे काय 4-5 जण असतील ते. आणि आमचं काय सगळ्यांचा फोटोशूट, जिकडं जायचं तिकडं फोटोशूटच बस. तर हा आहे गणपतीपुळेचा बीच, पूर्णपणे रिकामा.
मला पाणी पाहिजे.
गावात सुद्धा काय जायचे तो.
तर मंडळी, कोल्हापूरचं दर्शन झालेलं आहे आणि आम्ही गणपतीपुळे पण दर्शन झालेलं आहे.
गणपतीपुळे.
आता आम्ही चाललो घरी. एकदम सगळ्यांचा चेहरा पडलेला आहे, कारण इथं गरमी जाम आहे रत्नागिरीत, भरपूर म्हणजे भयंकर गरमी आहे. आणि आता आम्ही निघालो डायरेक्ट घरी. तर चला मंडळी, ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर
शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.